आम्ही मात्र न्याय घेणार आहेत आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार.
सरकार मनोज जरांगेंच्या विरोधामध्ये आता डाव टाकू शकतं. म्हणजे कसं होतं, ज्यावेळी सगळे ऑप्शन्स बंद होतात, सगळे दारं बंद होतात, त्यावेळी मग सरकारी कामकाजाच्या माध्यमातून का होईना पण जरांगेंना रोखता येतंय की काय हे बघण्याचा प्रयत्न होतो. हायकोर्टानं सांगितलंय की या आंदोलनामुळे जर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असणार आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. आता मनोज जरांगे पाटील म्हणतात काही जरी झालं तर मुंबई शिरायचं, पण सरकारने जर यामध्ये एक मोठा डाव टाकण्याचा प्रयत्न केला तर, जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनाला जर परवानगीच नाकारली तर, मुळात जरांगे ज्या मैदानाची मागणी करतायत की जितकी मोकळी जागा जरांगेंना हवी आहे, किमान ते म्हणतात की 1000 ते 1500 एकर. आता मुंबईमध्ये असं कुठला भागच राहिला नाहीये बरं का की एवढा मोठी प्रमाणावरती मोकळी जागा जी आहे ती भेटेल. त्यामुळे पर्यायानं मराठ्यांच्या आंदोलनामुळे मुंबई तुंबली जाणार आहे आणि त्यामुळे आता सरकार मोठा डाव सुद्धा टाकू शकतो आणि याची कुणकुण जी आहे ती जरांगेंना सुद्धा लागली आणि त्याला धरून जरांगेंनी हे स्टेटमेंट केलेलं असावं. जरांगेंचे स्टेटमेंट एकदा ऐका.
न्यायालयाचा निर्णयाचं प्रत्येकजणच स्वागत करतो. तसं आम्ही न्यायालयाच्या अधीन राहून आम्ही न्यायालयाच्या न्यायाचेच लेकर आहेत. आम्ही सुद्धा काही वेगळे नाहीत किंवा रूल पाळत नाही असं. हे आंदोलन फक्त शांततेचं. त्यामुळे लोकेशनमध्ये थोडं मागं पुढं व्हायला लागलं. त्याच्यामुळं 15 तारीख फिक्स केली की 15 तारखेला पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजासमोर मुक्काम कुठं कुठं आहेत हे ठेवायचं. 15 तारखेला ठेवणार आहेत समाजासमोर आम्ही ते मुक्काम कोणत्या कोणत्या ठिकाणी. आम्ही मात्र न्याय घेणार आहेत आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार.